आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
हा बोला.
नागेश वाघमोडे बोलतोय.
कोण?
नागेश वाघमोडे.
हा बोला.
काय ती धनगराची अवलाद, काय काय धनगर जातीचा का उल्लेख केलाय?
काय झालंय?
नागेश वाघमोडे बोलतोय म्हणलं, गोपीचंद पडळकरावर टीका करताना जात का काढली म्हणलं?
नाही, त्यानं स्वतःच उल्लेख केला होता ना.
हा
त्यानं असं म्हणला होता की पवार साहेबांनी धनगर समाजासाठी काही केलेलं नाही.
व्हिडिओ मी नीट बघितलाय साहेब. तुम्ही म्हणलाय धनगराची अवलाद आहे का कोणाची आर एस एसची अवलाद आहे? धनगर तुमची कोणाची अवलाद आहे हो?
ते तर माझ्या बापाचे हो.
हा
तोच म्हणला होता ना की बिरोबाची खबर एका बापाच्या अवलाद सांगणार नाही असं म्हणला होता ना.
कोण?
गोपीचंद पडळकर काय म्हणला होता
हा
की जर मी बिरोबाची खाल्ली तर एका बापाची अवलाद नाही. म्हणला का नाही?
कोण म्हणलं होतं?
मला तर काय
नाही नाही नाही, धनगराची अवलाद आहे का आर एस एसची अवलाद आहे? मग धनगराचा ह्यात काय विषय आला?
तो स्वतःच म्हणला होता. मी तर त्याच्यात मी स्वतः माझ्या मनात काहीच बोललो नाही.
अहो नीट व्हिडिओ बघा.
ते
तुम्हाला जातीय बोलायचा अधिकार कोणी दिला आहे?
अहो तो स्वतःच बोलला ना.
तुम्ही एक जबाबदार जबाबदार पदाधिकारी आहे, जातीवाद करू नका, लक्षात राहू द्या.
हो नाही नाही, तो काय म्हणला की धनगर समाजाला पवार साहेबांनी फक्त वापरून घेतलं.
बरोबर आहे ना? समाजाला म्हणलाय तो, जातीला म्हणलाय का?
जातीचा काय मग संबंध आहे? धनगर समाजाने जात कशाची
तुम्ही काय म्हणताय धनगर हा काय गोपीचंद पडळकर हा धनगर जातीचा आहे का आर एस एसच्या अवलाद आहे मला माहित नाही. म्हणून म्हणलं तुमची अवलाद कोणाची आहे नक्की? कुठल्या कुठल्या जातीची आहे?
आहे का? माझी अवलाद माझ्या बापाचीच आहे.
तुमची कोणाची आहे ती? गोपीचंद पडळकरच राहू द्या विषय बाजूला. जातीव बोलू नका, रस्त्यानं फिरायला अवघड होईल.
एक लक्षात घे, रस्त्यावर फिरायला आम्हाला तुम्ही लोक अवघड करणार आहे.
हे ओके, तुझ्या ती माझ आहे मला माहिती आहे, फक्त भाषा नीट वापर. तुझा काय असेल ते तुझी तुझी चरबी तुझ्याजवळ ठेव, फक्त जात विषय ह्यात काढ नको. तू वैयक्तिक गोपीचंद पडळकरावर काय बी बोल, तुला नीट सांगतोय.
वैयक्तिक ना
हा, जातीवर जर बोलशील ना तर बाकीचा मग विषय अवघड होईल.
कोण जातीवर बोललंय?
अरे तू स्वतः बरा आहे तुझ्या तोंडानं, तुझा व्हिडिओ तुझी तू नीट बघ.
नाही नाही, एवढं काय गोपीचंद पडळकरचा पुळका आला त्यांना दुरोपाची.
तुला का आलाय मग? तुला तुला का पुळका आलाय रे त्या पवाराचा एवढा मग?
हा,
तुला का पुळका आलाय त्या पवाराचा?
पवार साहेबांनी दिलेले शब्द पाळले आणि समाजाला
अरे कशाचं पाळलंय? अनेक जणांच्या पाठीत खंजीर खूप असलाय. आमचं एस टीचं आरक्षण आहे, एन टीचं दिलंय, तुला माहित नाही का? गाढवा अभ्यास नाही का तुझा?
असे का?
हा,
म्हणजे आता पवार साहेबांनी दत्तमामा भरणेला जे मंत्री केलं
अरे दत्ता मामाला भरण्याला त्याला पाच कोटीचं बजेट आहे का? तीन कॅ दोन कॅबिनेट आणि एक खासदार भाषण दिलं, तुला माहित नाही का? घ्यायचं होतं भांडवल मग अजून एखादा देऊ उत्तम जानकरला आता विधान परिषद येणार आहे का तू?
एकमेव आम्ही देऊ ना. उत्तम जानकरला उत्तम जानकरला तिकीट दिलंच की.
कधी देणार आहे? तिकिटानं काय होत असतं रातली चारशे तिकीट तुला देतो मी.
अरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट मोहिते पाटलांच्या विरोधात दिलेलं त्याला किंमत नाही का?
अरे काय असतो राजकारण हे भावा, तसलं फक्त बोलता.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.